नमस्कार मित्रांनो, सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. ही जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूया. स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवा संस्था, Vidyaniketan English Medium School and Junior College of Science, Maregaon, taluka Maregaon, district Yavatmal double four five three zero three. Vidyaniketan English Medium School, Kayar, taluka Wani, district Yavatmal double four five three zero four. Contact number, email address दिलेला आहे. वॉन्टेड पाहिजेत. नेम ऑफ the post, पदाचे नाव ज्युनियर कॉलेज टीचर्स. विषय दिलेले आहे physics, chemistry, biology, computer science. Qualification, शैक्षणिक पात्रता दिलेली आहे M S C, B Ed. Number of seats, एकूण जागा चार. त्यानंतर आहे पदाचे नाव हायस्कूल टीचर्स, माध्यमिक शिक्षक. अं, विषय आहे English, physical trainer, physical trainer P T. Qualification आहे M A oblique B A oblique B Ed oblique B P Ed. एकूण दोन जागा. त्यानंतर पदाचे नाव आहे प्रायमरी टीचर्स. विषय आहे English, maths, science, drawing. Qualification आहे M S C oblique B S C oblique M A oblique B A oblique D Ed oblique B Ed oblique sorry B Ed drawing diploma. एकूण चार जागा. त्यानंतर आहे name of the post peon. Qualification आहे एस एस सी. एकूण दोन जागा. उमेदवारांसाठी सूचना आहे. Interested candidates should apply with all attested copies of certificates and testimonials along with a self written application on or before sixteen April two thousand twenty four Tuesday at the following address by personally or registered post. President, Vidyaniketan English Medium School, ward number four, Maregaon, district Yavatmal double four five three zero three. President President. तर या ठिकाणी उमेदवारांसाठी सूचना होती की त्यांनी इच्छुक उमेदवारांनी अटेस्टेड सर्टिफिकेटच्या कॉपीज आणि अ, अनुभव सर्टिफिकेट्स घेऊन सोळा एप्रिलच्या आधी किंवा सोळा एप्रिलपर्यंत पोहोचेल या बेताने स्वतः स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत स्वतः किंवा रजिस्टर पोस्टने या दिलेल्या ॲड्रेसवर पोहोचेल या बेताने स्वतः जाऊन अर्ज सादर करा किंवा रजिस्टर पोस्टने पोहोचेल या बेताने अर्ज पाठवावेत. प्रेसिडेंट. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.